नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत वळीव पावसाची Kolhapur जिल्ह्यात हजेरी. कुठे मुसळधार तर कुठे हलक्या सरी. पुढील 3 दिवस पावसाचा इशारा. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात KDCC बँकेला 45 कोटी 72 लाख रुपयांचा ढोबळ नफा. लाडक्या बहिणींना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळणार 30,000 रुपयांचं कर्ज. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सरकारी वकिलांसह इंद्रजित सावंत यांच्या वकिलांनी घेतली हरकत. कोरटकरचा जामीन न्यायालयानं फेटाळला. मोठा गाजावाजा करून सुरू झालेलं Panhala वरील 13D theatre पर्यटकांसाठी अजूनही बंदच. नगरपालिका प्रशासनाकडून एप्रिल फुल. आणि भारतीय शेअर बाजारातील उलथापालथ कायम. सेन्सेक्स 1390 अंकांनी घसरून 76,024वर, तर निफ्टी 353 अंकांनी घसरून 23,165वर. गुंतवणूकदारांचं 3.49 लाख कोटी रुपयांचं नुकसान.